नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होताचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई इथे छानपैकी असे शेंगदाणे भाजून घेत आहेत. तिळाचे लाडू करण्यासाठी त्यांची तयारी चालू आहे इथे आणि शेंगदाणे भाजून घेत आहेत. आता स्वीटी उठून आलेली आहे तिकडनं आणि ती देवाला नमस्कार करते आणि आईंच्या जवळ येते आणि म्हणते की आई बोला, आता काय करायचं आहे, असं ती इथे विचारते आईंना. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात, सावकाश सावकाश सावकाश, हे बघ, पहिल्यांदा ना हे असे शेंगदाणे आहे ना, वो ऐसा भाजने का, उसको ऐसा भाजने का मतलब वो गरम ऐसा रोस्ट, हाँ रोस्ट करने का, असं म्हणून इथे आई सांगतात. आणि मग इसे ऐसा इसको अच्छा रंग देखा आया अभी ना, उसको हम निकालते हैं अभी, असं म्हणून भाजलेले शेंगदाणे ना एका ताटात इथे काढतात. स्वीटी त्यांना मदत करते बरं का इथे. आणि इथे छान असे शेंगदाणे भाजून चाललेले आहेत. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात, अभी एक मिनिट हा, अभी इसका साल निकालना है, साल छिलका, हाँ छिलका निकालना है, दीजिए ना मैं करती हूँ, येईल तुला तर हो कर, असं म्हणून सांगतात. आता तीळ भाजायचे असा, ये तिल होता है ना वो ऐसा डालने का ऐसा इसमें और खरपूस भाजने का, असं म्हणून. खरपूस म्हणजे काय विचारू नकोस ना आता, खरपूस म्हणजे खरपूस असं आई सांगतात तिथे. आणि मग देखो इसका ना उसका रंग बदलना चाहिए ऐसा, फिर ना लड्डू कैसे ना लड्डू कैसे एकदम अच्छे खुसखुशीत बनते हैं. खुसखुशीत मतलब क्रंची, हाँ ये लड्डू ना क्रंची बनते हैं. देखो अभी कैसे इसका रंग बदल रहा है, देखो बघ बघ कसं कसं भाजले जात आहेत बघ, असं म्हणून इकडे स्वीटीला आई शिकवतायत लाडू करायला. आणि आता ये तीळ ना आपण इस ताल में लेंगे असं म्हणून सांगतात. आणि आता हे थंड होऊन द्यायचे. मग हे दाण्याचे छिलके काढलेस ना तू, की ये दाणे और तिल सब एकत्र करने का, असं आई आणि स्वीटी दोघी मिळून इकडे लाडू करतायत. तर तिथे सीमाबाईंचं काय चाललं बघूया. सीमा लॅपटॉप घेऊन बसले आणि समीर तिच्या बाजूला येतोय. सीमा तू इथे का बसलीस, चल बाहेर जाऊया, चल सगळे बाहेर जाऊया, हॉलमध्ये बसूया, सगळेजण गप्पा मारूया. मग इकडे सीमा म्हणते, संक्रांत आहे म्हणून काही वेगळं घडणार आहे का या घरामध्ये? मला ना समीर कंटाळा आला या सगळ्याचा, तीच माणसं तीच घर, आज तरी गोड बोल गं. ए ए नाही म्हणजे माझं म्हणणं आहे की बाहेर जाऊन बसलो असतो, छान गोडाधोडाचं खाल्लं असतं, सण आहे ना आज म्हणून म्हटलं, अगं एन्जॉय केलं असतं, चल ना एन्जॉय, तेही घरातल्या घरात. त्यापेक्षा ना हे बघ तू, असं म्हणून ती लॅपटॉप देते. हॉलिडे पॅकेजेस बघ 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 कसे आहेत ते, बघितलंस का फोटो कसे आहेत ना, खूप भारी आहेत ना ते फोटो, हो कमाल आहेत गं ते फोटो, ब्लू बीच वगैरे मस्तच आहेत. ए तू हे बघितलंस का, त्याच्या समोरची किंमत पण भारी आहे, असं म्हणून समीर इथे हसतो बरं का. अगं वेडी आहेस का, अगं हॉलिडेजमध्ये ना लाखो रुपये उडवण्यापेक्षा ना बाहेर जाऊन पतंग उडवू. मग सीमा म्हणते काय पतंग, मग समीर म्हणतो हो मग काय गेलाय पतंग आणायला, बघ आज ना शेजारच्या कॉलनीवाल्यांना अशी मी आणि पतंग हे करणार ना पतंग उडवताना बघच तू, असं म्हणून समीर निघून जातो. आणि सीमा बिचारी तिथेच बसले.
आणि सीमा म्हणते की याचा पतंग ना नुसता आकाशातच उडणार, पण सानूला, मला, त्याच्या म्हणजे स्वतःच्या बायकोला लांब कुठेतरी फिरायला जायचं, तेही विमानाने, हे कधीच सुचणार नाही याला. आणि ना काही होऊ दे, पण माझी स्वप्न ना खूप मोठी आहेत, मी शांत नाही बसणार असं इथे सीमा म्हणते. आणि मी ना हॉलिडे ट्रिपला जाणारच असं आता तिने ठरवलं आहे. बघूया आता ती जाऊ शकते का हॉलिडे ट्रिपला. म्हणजे फॅमिली हॉलिडे ट्रिपला मी जाणार म्हणजे जाणारच, कितीही पैसे खर्च झाले ना तरी चालेल असं आता हिनं ठरवलं आहे. आणि या सगळ्यांसाठी तू कसा तयार होत नाहीस ना ते मी बघतेच असं आता म्हणते सीमा. कधी कुठे जाते फिरायला ते बघूया आपण. तर आता बाहेर मकरंद आलेला आहे. काय आता तुम्ही इकडे दोघी नाचताय, मी काय आणले गंमत सानू, अरे मॅक्या काय झक्कास काम केलेस तू असं म्हणून काका पडतात. अरे तुला सांगतो बडोद्याला म्हणजे संक्रांत म्हणजे ना नुसती धमाल असते. अरे तिकडे धमाल तर आपण इकडे दुप्पट धमाल करूया. अरे बघ हे घ्या, तुम्हाला कुठला कलर पाहिजे. हे काय रे, या मांजाला स्पेशल कोटिंग केलेलं दिसत नाहीये. काका हो, कोटिंग बिटिंग करायची काही गरज वाटत नाही. म्हणजे हे बघा, आपल्या आपल्या आवडीसाठी कुणाला त्रास होऊ नये, जिओ और जिने दो असं आहे म्हणणं. तर खरं आहे तुझं म्हणणं. चल मी तुला मस्त ना कडी बांधून देतो, त्याचंही वेगळं ना टेक्निक असतं, बडोद्याला शिकलोय मी. अरे चला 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 बाहेर मी सुकलो असं म्हणत इथे समीर पण आलाय बरं का. आणि आता सानूला घेऊन सगळे बाहेर गेलेत. तुम्ही कधी पतंग उडवलेत का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आई आणि स्वीटीची पुढची लाडूची रेसिपी चालली आहे. अभी हम ये गुल है ना, इसका हम बनाएंगे हम पाक. पाक मतलब तो नाही का गुलाबजामला करतात, साखरेचा पाक करतात तसा गुलाबजाम घालून, वो चासणी, हां वो चासणी, ही गुळाची आपण करणार आहे चासणी असं म्हणून आई सांगतात. आणि आता म्हणजे आपण पाक करूया. तर इसके कितने टाइम ऐसे ऐसे करने का, अरे उसको ज़्यादा नहीं करने का, वैसा जास्त उबाला ना तो वो कड़क हो जाएगा. ओह अब लाडू भी अपने कड़क हो जाएंगे. बाबा को बहुत गुस्सा आता है. हाँ मला आणून दे, मग ते मला म्हणतात मला आणून दे खलबत्ता कुटायला असं म्हटलं स्वीटीला काही कळत नाही. मग स्वीटी विचारते मतलब, तर मग बाबांचं म्हणजे आई सांगते की लाडू कडक झाल्यावर वो खाने को नहीं होता है ना, खाता दांत दुखते हैं ना तो दांत टूट जाएंगे, तो इसीलिए. लग्न झाल्यानंतर तुला माहिती आहे का माझ्याकडून एकदा लाडू असे खूप कडक झाले होते, तेव्हा असेच रागावले होते. मग मग काय असं होतं, मी तुला म्हटलं नाही का सुरुवातीला आपल्याकडून चुका होतात, अगं हळूहळू पण शिकायचं. मग मी पण शिकले चांगले मस्त खुसखुशीत लाडू करायला, कुरकुरीत तिळाचे लाडू करायला. आणि आता ते तो आप अभी एकदम एक्सपर्ट हो गई है अब, लेकिन आई आपको कैसे पता चला कि ये चाशनी बनी है कि नहीं? ऐसे करने का, ऐसा पानी है ना, उसमें हलकासा उसमें डालने का. फिर देखने का नाही झालं अजून, तर म्हणजे अगर हो गया तो ऐसा टन्न के आवाज, टन्न करके आवाज आ जाएगा. म्हणजे छान गुळाचं पाणी करून जे पाक करून झालं आहे, मग त्याच्यात हे सगळं टाकायचं, हलवायचं आणि मग पटकन लाडू वळायचे. मग तोपर्यंत इकडे शमिकाची हाक येते, मावशी पटकन बाहेर ये ना, आम्ही पतंग उडवतोय, बाहेर ये ना. मग आई म्हणते की मी काहीतरी करते सानू. आता स्वीटी सांगते की आई तुम्ही बाहेर जा, मी हे करते. असं म्हटल्यानंतर आई म्हणतात, अगं तुला कुठे हे करायला येतं आहे? तर स्वीटी म्हणते की सिर्फ स्टिअर ही करना है ना, म्हणजे सिर्फ ढवळायचं आहे ना, तर मी ढवळू शकते, तुम्ही जावा. असं म्हणून आता तिने स्वीटीने पाठवले आईना, ऐसे ही संभाल के करना, ए मैं 2 मिनिट में आती हूँ. असं म्हणत आईनं इथे छान असं विचारलं आहे बरं का. आणि आता आई पण बाहेर गेल्यात, तोपर्यंत स्वीटी ते करते. मग मकरंद येतोय, स्वीटी तू काय करतेस, चल ना बाहेर, मस्त पतंग उडवतोय सगळे. नाही नाही, मैं लड्डू बना रही हूँ तिल के. ते ए चल ना, पतंग उडवतोय बाहेर, चल ना एकत्र. असं म्हणून ते मकरंद सांगायला लागलं, मैं बाद में आती हूँ. असं म्हणून आता इथे स्वीटीने सांगितलं, जा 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 जा, पक्का आ जाती हूँ. हां जी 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 आती हूँ. असं म्हणत आता स्वीटीने सुद्धा इकडे मकरंदला बाहेर पाठवून दिले आणि स्वीटी लाडू करते. तर आता भाऊ आलेले आहेत आणि भाऊ आणि बाबा फोनवर बोलतायत. आणि मग भाऊंनी सांगितलंय की मेल्या म्हणजे 5,000 अजून लागतात पैसे असं म्हणून. तर आता यशवंत म्हणतात, काय अजून 5,000? अरे पण त्याने 10,000च सांगितलं होतं ना, आता आणि 5,000 काढावे लागणार, म्हणजे माझ्या पैसे सगळा म्हणजे पुन्हा सगळा करूचा लागतला. तू मी काम करते, मी काय म्हणतोय, नंतर दिले तर चालणार नाही का? अरे मी विचारतोय, पण मेल्या महागाई किती वाढली आ, त्यामुळं बघ गाड्यांची भाडी वाढली आहेत. ठीक आहे ठीक आहे, बघतो मी काहीतरी, मी तुला आणून देतो पैसे. दे खय कळतस दियाक, मी ते तुझ्या घराकडं आले. घरात नको, घरात नको, घरात नको, घराकडं नको बाबा, ऐक माझं. त्या तू काय म्हणतात, तुझं का बिल्डिंग माहिती आहे ना आमच्या बाजूची, हां बाजूच्या गल्लीत, हां त्या गल्लीत ना माका भेट, तिथं थांब आणि कोणाक सांगू नका हां. बरं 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 बरं, बाजूच्या गल्लीत येते आणि कोणाक सांगत नाही, मग मी ठेवतोय रे फोन. असं म्हणून आता बाबांनी फोन ठेवलेला आहे. बाबा इथे पैसे काढायला जात आहेत, तोपर्यंत आधी बाहेरून कोण येते का नाही ते बघतात. कोण येत नाही म्हटल्यावर परत टेबलाजवळ जातात आणि मग टेबलाच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेल्या पैशांमधले इथे पैसे काढतात आणि मोजतात. आणि त्यांचं हे सगळं काम चालू आहे. 5 पैसे त्यांनी मोजून इथे काढलेले आहेत, बाकीचे पैसे ठेवतात ते ड्रॉवरमध्ये आणि मागे वळतात. तोपर्यंत आई समोर इथे उभे आहेत बरं का. आता मात्र बाबांना आलं टेन्शन. आई खुणेनं विचारतायत काय, बाबा म्हणतात कुठे काय, तर चोरासारखे कुठे चाललाय तसं असं म्हणून बाबांना इथे विचारलं जातं. मग बाबा लगेच परत पळतात आणि म्हणतात चोरासारखे कुठे काहीतरी काय, मग पैसे आता लग्नाला खर्च होणार म्हणून काढले होते ना, असं काय करतं. अहो पण एवढे तुम्ही पैसे काढलेत पुन्हा, म्हणजे मी सुद्धा पैसे काढू शकतो. तू माझी उलट तपासणी घेऊ नकोस हा, सांगून ठेवतोय. अहो म्हणजे तसं नाही, तुम्ही पैसे काढूच शकता, तुमचेच पैसे ते, पण ते कशासाठी काढताय, किती काढताय, कोणाला देताय, तसं मला सांगायला नको का? म्हणजे मला हिशोबात लिहायला बरं ना. बरोबर आहे तुझं. हूं काय हूं, आता हे पैसे कुणाला देताय सांगा तुम्ही. तर हे पैसे ना मी याला देतोय. याला म्हणजे कुणाला? नाही, कुणाचे लाईटवाल्याचे देऊन झालेत, मटण म्हणजे केटरिंगवाल्याला दिलेत. आता राहिलं कोण? हां, त्यालाच द्यायचे, त्याला द्यायचेत. अगं लग्नात फुलं हार लागणार नाहीत का? त्याला पैसे द्यावे लागणार ना. तू अशी पोलीसगिरी करू नको, मी आधीच सांगतो. आलोच मी, देऊन येतो पैसे. आत्ता आत्ता म्हणजे आता मध्यरात्री झाली का? अहो काय चाललंय तुमचं? आलो आलो असं म्हणत आता इथे बाबा निघून गेलेत आणि आई विचारात पडलेत. बहुतेक आईला ते संशय आलेला आहे की बाबा आईपासून काहीतरी लपवतायत. काय काय होतंय बघूया पुढे. तर आता स्वीटीचा इथे पाक चालू आहे करायला, तोपर्यंत सीमा येते पाण्याची बॉटल घेऊन भरायला आणि आता स्वीटी काहीतरी करतेय म्हणून सीमा आता तिच्याजवळ जाऊन उभी राहते. सीमा आता नवीन काय करणार, नवीन पदार्थ शिकवणार का, नेमकं ह्या दोघींचं काय बोलणं होणार, इंटरेस्टिंग होणार आहे बघा इथे. आता स्वीटी आपली छान म्हणजे मनापासून इथे तो पाक ढवळत आहे. सीमा येऊन तिच्या बाजूला उभी राहते आणि म्हणते, अरे आज परत किचनमध्ये? मतलब म्हणजे काल सगळ्यांना एवढी तिखट डाळ खायला घालून आज तू परत पुन्हा किचनमध्ये, कॉन्फिडन्स तुझ्याकडे बराच आहे असं म्हणून इथे आई सीमा बोलते. कमाल आहे हा तुझी स्वीटी असं म्हणून आता तिनं टोमणा मारलाय. मग ती म्हणते, भाभी सॉरी, असं कल जो हुआ इसके लिए सॉरी असं म्हणून स्वीटी माफी मागते आणि सीमा लगेच तिच्याकडे बघते आणि भाभी मुझसे असं म्हटल्यानंतर सीमा म्हणते, हां ठीक आहे ठीक आहे. मग आज काय बनवते, आज काय प्लॅन आहे, काय सुरू आहे? हां जी हम लड्डू बना रहे संक्रांत के लिए. सीमा विचारते, येतात तुला लाडू बनवायला? स्वीटी म्हणते की नाही, आई सिखा देगी ना असं म्हणून आता स्वीटीने सांगितलंय. आणि मग ती परत आपला गुळाचा पाक जो काही आहे तो ढवळत इथे उभी आहे आणि या सीमाच्या डोक्यात ना एक कल्पना आली आहे. मग ती म्हणते, मग मी शिकवू तुला? आप क्या, तुला काय वाटलं मला लाडू बनवता येत नाहीत? नहीं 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 भाभी, मेरा मतलब ऐसा नहीं था, आप बिझी रहती है ना तो आई सिखा देंगी, आई अभी आ जाएंगी असं म्हणून आता स्वीटी म्हणते, मला कळलंय तुला स्वयंपाकातलं किती येतं ते, तुला नुसतं पुढं पुढं करता येतं, बाकी तुला काही येत नाही. असं करून ना या घरात चालणार नाही. तुला या घरात जर का राहायचं असेल ना तर तुला चांगला स्वयंपाक बनवता आलाच पाहिजे हा, असं आता सीमाने सांगितलंय. मी एक काम करते, मी तुला शिकवते लाडू कसे करायचे ते, हां चालेल. आता स्वीटी काय बोलणार, त्यामुळे स्वीटी चालेलच म्हणणार. तोपर्यंत सीमा म्हणते, लक्ष देऊन शिका नाहीतर आई मला पुन्हा ओरडायच्या. नाही नाही नाही, आप सिखाइएगा ना असं म्हणून आता स्वीटीनं सांगितलंय सीमाला. सगळी तयारी झालीच आहे. आता हा गुळाचा पाक आहे, हे तीळ आहेत, हे शेंगदाणे आहेत, मग हे सगळं एकत्र करायचं आणि याचे लाडू वळायचे. आणि हो, आता मध्ये मध्ये टाइमपास करायचा नाही हा, मध्ये मध्ये हे जर गार झालं ना तर याचे लाडू वळत नाहीत, ते घट्ट होतात.
स्वीटी म्हणते जी भाभी. मग सीमा विचारते काय कळलं तुला? मग स्वीटी म्हणते भराभर लाडू वळायचे. मग सीमा म्हणते की बरोबर. आता दोघी मिळून लाडू करतायत. सीमाच्या डोक्यात नवीन काहीतरी आहे बघूया. मग आता सीमा विचार करते म्हणते लाडू वळणार आता ही, तेही तिळगुळाचे. हिला काय वाटलं आईंच्या पुढे पुढे करण्यापासून एवढं सोपं आहे का हे? आता सीमाच्या मनात काय आज कळेल हिला की सीमा काय चीज आहे ते हे तिला आज कळेल. तिकडे स्वीटीचा इथे पाक बनवायचा चालू आहे आणि सीमाचं एकदम लक्ष जातं तिथे स्वयंपाकघरात ठेवलेल्या पिठाच्या गोळ्याकडे सीमाचं लक्ष जात आहे. आणि आता सीमाच्या डोक्यात काय कल्पना येते तर सीमा त्या पिठाच्या गोळ्याकडे बघते ठेवलेल्या आणि ती म्हणते मी ना तुला दाखवते की लाडू कसे वळायचे ते. आणि मग त्या पिठाच्या गोळ्यातला थोडासा बारकासा गोळा काढून घेते आणि तो असा छान असा की नाही हाताला असा गोल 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 फिरवते, लाडू आपण करतो तसे. हा असा लाडूचा गोळा घ्यायचा. हे म्हणजे सगळं एकत्र करायचं. हे सगळं मिश्रण एकत्र केलं की त्याचा असा लाडू त्यातला गोळा घ्यायचा आणि तो असा असा गोल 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 असा आकार द्यायचा त्याला. कळलं का तुला? असा छान असा गोल आकार द्यायचा असं म्हणून ती छान असा पिठाचा गोळा फिरवून दाखवते. आणि एकीकडे खुनशी नजरेनं इकडे बघते बरं का सीमा स्वीटीकडे. असं तिच्या मनात काहीतरी वेगळंच चाललंय. आणि मग तो गोळा लाडूचा बनवलेला त्याच्यानंतर ती असा तो चेपते आणि तो पीठ असा मुरडून टाकते तिथे आणि असा गोल आकार आला की मग लाडू आपले तयार झाले. मग ह्याला प्लेटमध्ये आपण ठेवून द्यायचं. आणि तो ठेवलेला गोळा आता सीमाने इकडे मोडला आहे आणि तिकडे स्वीटी पाक अजून ढवळतेच आहे. सीमा तिच्याकडे रागाने बघतीये आणि स्वीटीचं लक्ष गेलं की गोड हसून पण दाखवते आहे ना सिम्पल सिम्पल, चल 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 कर लवकर, असं या दोघांचं चाललेलं आहे. तिकडे आता बाबांचं काय चाललंय बघूया. तर बाबा इथे बाहेर पडलेत हळूहळू घरातनं आणि बाहेर सगळी ते पतंग उडवतायत. अरे काय मकरंद, ए काय रे काय, ए माझी काही चूक नाही हा, परत उडव परत उडव असं म्हणून चालू आहे. आता शमिका बाहेर नीट उडव असं म्हणून सांगितलंय. आता बाबा बाहेर आलेत बरं का तिकडनं, तोपर्यंत आता भाऊ तिकडनं हू करून हाकार देत आहेत आणि परत बाबा असे ए थांब रे असं म्हणून हे करतात. आणि आता बाबा बाहेर आलेत आणि मग बाबा काका म्हणतात अहो यशवंतराव तिकडे कुठे चाललाय, अहो इकडे या, मस्त मुलांनी पतंग आणलेत उडवूया, चला तुम्ही उडवा तुम्ही उडवा, तुम्ही या, अहो मी आहे बघतो की ते, तुम्ही उडवा तुम्ही उडवा हा असं म्हणतात आणि त्यांना पाठवून देतात. तिकडे समीर आणि छान पतंग उडवतात समीर मकरंद. त्याला मकरंद आता जरा मिक्स होतोय ते बघून बरं वाटतंय, नाही तर सुरुवातीला तो असा अलिप्त अलिप्त दाखवायचा ते चांगलं वाटत नव्हतं नाही का. तर आता भाऊंच्या इथे बाबा धावत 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 आलेले आहेत आणि आता हू करून ओरडतायत बाबासुद्धा आणि हे घे पळ असं म्हणून पैसे देऊन टाकतायत. ए हे काय पळ, किती वेळ माका वाट बघूत लावलंस, मला हे लपाछपीचे धंदे जमत नाही तुला माहिती आहे ना, हे बघ पटापटा खर्च करायचा झाला तर माझ्या पायात हे करतं. ए मी काय उगीच उशीर केले का? मी हैसर याक निघाले तर हिने मला विचारलं पैसे कित्याक हवेत म्हणून. मी काय आहे का? मग माका काय कळत ना, तिच्यापासून लपवतोस कित्याक? ए बाबा तुका कळला नाही ना ताच बरं आहे. हे बघ त्या 15,000चा आधीच कळला असता ना तर ही आधी वेळ आली नसती. हा, हे 5,000त काम झालं तो देव पावलो. ए बाबा आता त्याला जास्तीचे पैसे लागतील ना ते त्याका सांग, काम झाल्यावर देतले, कळला ना तुका? आता इथे मकरंद पतंग उडवतोय, छान उडलाय बरं का त्याचा पतंग. आता आई तिकडनं बाहेर पडल्या आहेत आणि इथे बूट घालून बाहेर येत आहेत हळूहळू. तर मकरंद पतंग उडवतात, तिथं बाबा दिसतच नाही आहेत. यांची मजा मजा इथे चालू आहे सगळ्यांची. बाबा भाऊंना सांगतात चल निघ आता, आणि ते पुढे येतात. तोपर्यंत त्यांना दिसतं की आई येते, आई त्यांच्याच मागावर आहे, म्हणून मग ते परत मागे येतात. इकडे भाऊ विचारतात अरे आता रे काय करू? अरे आणि वहिनी आली आणि तिने माका विचारलं तुम्ही हैसर काय करता? तर मी काय सांगणार तिका? हे बघ एक काम कर तू ना, तू आत्ताच्या आत्ता पळ इथून. काय पळू खरं? पण मी इथे भिंत असा, मी तू कुठे पळू? थैसर नाही, थैसर लोक पतंगी उडवतात, समोर वहिनी उभी, जाणार कसं? एक काम कर तू ना, ते झाड दिसतं ना त्या झाडावर उडी मारून तिकडनं जा, पण तिकडनं पिनकड उडी मारून पलीकडे जा, असं म्हणून आता भाऊला पाठवत आहेत. ए तुका काय वाटतं का? अरे हे बघ आता 15-16 वर्षाचा तुका तरुण वाटलो मी, माका उडी मारू शकतस? हाडं मोडूचे धंदे, तुका का वेड लागले का? असं इथे भाऊ विचारतायत. आणि आता आई तिकडनं निघून ना इथे बाबांजवळ यायला निघालेत. बाकीचे सगळे छान पतंग उडवण्यात मस्त बिझी आहेत. त्यापेक्षा मी ना वहिनीक जाऊन सांगते असं भाऊ म्हणतात. आणि इथे बाबा म्हणतात तुका वेड लागले का? एक काम कर, तुला हे घर दिसतंय ना, त्या घराच्या खळीत जा, तिथे तिथे सायकलच्या इथे लपून बस आणि मी तुका सांगते बाहेर येऊ का, असं सांगतात इथे. आणि मग आता भाऊ तिकडे लपायला गेलेत आणि आता बाबा विचारतायत आईला की तुम्ही इथे काय काय गं? मग आई म्हणतात तुम्ही इथे काय करतायत, मुलं तिकडे खेळतायत, मजा करतायत. बाबा म्हणतात ते मी पैसे द्यायला आलो होतो, तुम्ही तुला मगाशी म्हटलं नव्हतं का? इथे इथे नाही म्हणजे तिथे तिथे मगाशी मी तिथे पैसे दिले असं आता सांगते. तुम्ही काहीतरी लपवताय माझ्यापासून, मला बघू दे नेमकं काय आहे ते. ए पतंग, मी मगाशी पतंग कटली ना तशी उडवत उडत उडत इकडे आली होती, म्हणून मी इथे इथे बघायला आलो होतो. इथे कुठे आहे पतंग? तुम्ही इथे कुणाशी बोलत होतात? मी कुणाशी बोलत होतो, मी इथे पतंग बघायला आलो होतो. तुम्ही मला नीट सांगा नक्की काय झालंय. अगं खरंच नाही, ते बघ तिकडे काय आहे. नाही नाही काय नाही, पतंग नाही आहे. आता आई बाबांकडे अशी एकदम रागाने बघतीये.
तर तिकडे सीमाने स्वतः खलबत्त्यात शेंगदाणे कुटलेले आहेत बरं का. तोपर्यंत त्यांचा पाक होतोय तिथे स्वीटीचा. आता सीमा पुढे काय सांगते बघूया. आता हे सगळं ना एकत्र करूया, चल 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 करूया. हां ये, आधी शेंगदाणे घाल. मग आता शेंगदाणे जे काही कुटलेले आहेत ते शेंगदाणे सगळे इकडे त्या पाकात सीमा घालायला लावते स्वीटीला. पुरा घालू? हां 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 पुरा घालू असं म्हणून सांगते. आता इथे पुरं सगळं स्वीटीने सगळे कुटलेले शेंगदाणे जे काही आहेत ते असे घातलेले आहेत. आणि आता मग त्याच्यानंतर व्हेरी गुडमध्ये आता तीळ घाल असं म्हणून सांगितले. ये भी पुरा घालणे का? तर हो हो ये पुरा डालणे का असं म्हणून आता सीमाने पुढचं सांगितले. तिळाचं कूट म्हणजे शेंगदाण्याचं कूट, तीळ सगळे आता त्या पाकात ओतलेले आहेत. आता सीमा पुढे सांगते की आता हे ना तू चांगलं ढवळते, मिक्स कर असं सांगते इथे. आता स्वीटीने पकड धरली एका साईडला आणि मग ती असं छान तो पाक मिक्स करते आणि सीमा तिच्याकडे बघून हसतीये. आता सीमाच्या डोक्यात नेमकं काय आहे ते बघूया. तीळ आणि सगळं घातलेलं आहे, आता सगळं ढवळून झालेलं आहे तिचं, सगळं छान तिनं ढवळायला सांगितल्याप्रमाणे स्वीटीने इथे मिक्स केलेलं आहे. आता सगळं मिक्स केलेलं बघून मग सीमा इथे म्हणते की झालं, आता मी तुला जसं म्हटले ना तसे लाडू वळायचे, तुला नक्की जमेल ना? तर ती म्हणते हां हां जमेल. काय आहे ना तुला किचनमधल्या कामांची सवय नाही ना, आणि हे बघ मला सगळ्यांच्याकडून म्हणजे काही कंप्लेंट्स नको आहेत म्हणून विचारलं मी. आता ते काय आहे ना, तेरे को आएगा ना करने? जी भाभी आएगा पक्का, चल मग सुरू कर. हे बघ थांब, गॅस बंद करते ती स्वतः, त्याचा कापड घेते आणि स्वतःहून ना इकडे असं छान ते शेंगदाण्याची कढई आहे म्हणजे भाजलेली गुळाची कढई आहे ती अशी सगळी अशी खाली ठेवून देते तिला आणि घे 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 आणि आता लाडू कर असं सांगते. आणि मग सीमाने सांगितल्याप्रमाणे स्वीटी इथनं असा म्हणजे एवढं लाडवाचं ते चमच्याने असं वर उचलते आणि ती ते उचलल्यानंतर इथे सीमाला विचारते मी हे एवढं घेऊ का? तर सीमा तिला हो म्हणून सांगते. आत्ता प्रेक्षकांनो खरी मजा इथे आहे. काल जो आपल्याला आवाज ऐकायला आला होता तो हाच आहे, कारण तिने गरम गरम ते तिळाचं हे कुटाचं सगळं मिश्रण हातावर टाकल्यामुळं तिला चटका बसलाय. ती आ म्हणून ओरडली आणि त्याचा धक्का लागून इथे कढई जी काही सारणाची आहे ती खाली पडलेली आहे. आणि आता किंचाळ्याचा आवाज आल्यानंतर बाहेर जे सगळे लोक पतंग उडवत आहेत ते आतमध्ये निघून जात आहेत. आणि इकडे आई बाबांना पण विचारते, अगं बाई कोण किंचाळलं, नेमकं काहीतरी मोठं झालं असं सगळ्यांना वाटतं म्हणून सगळे इथे धावत धावत जातात. तोपर्यंत भाऊ येतात, येशा येशा तू इथे काय करतो, जा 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 तिकडे जा असं म्हणून भाऊला तेवढ्यातल्या तेवढ्यात पाठवतात बरं का. आणि मग आई म्हणतात स्वीटीचा आवाज आहे असं म्हणून. आता इकडे पळत पळत सगळी घरातमध्ये निघून चालले. भाऊ म्हणतात आज या भाऊचा बाहुबली झाला, आज पकडता पकडता वाचलो असं इथे त्यांच्या मनात चाललेले आहेत विचार.
तर आता सीमा पण ओरडते स्वीटी असं म्हणून जोरात आणि स्वीटी बघतच उभी राहिली ते कढईकडे आणि तिच्या हाताकडे लक्ष नाही आहे स्वीटीचं. असं चाललंय यांचं. सीमा अशी एकदम बघतीये, तिला खूप भाजलेलं आहे. स्वीटी स्वीटी काय झालं स्वीटी असं म्हणत मकरंद इथे आलाय आणि मग इथे आई पण धावत येत आहे, काय झालं सगळं, हे केवढं भाजलंय बाई तुला असं म्हणून ते आईचं लक्ष जाते तिच्या हाताकडे, कढई बाहेर म्हणजे खाली पडलेली आहे त्याच्याकडे. आणि आता मग त्याच्यानंतर इथे आईंनी स्वीटीचा हात असा हातात घेतला आणि मग म्हणतात तू इथे माझ्यासोबत ये, मग हाताची जळजळ बरं झालं की मेहंदीने थंड वाटेल असं इथे सांगतात उद्याच्या भागामध्ये प्रेक्षकांनो. आणि मग ते स्वीटी म्हणते मुझे अच्छा तो लग रहा है लेकिन मेहंदी से क्या आपके प्यार के वजह से मुझे कुछ पता नहीं असं इथे म्हणतात. आणि इकडे मकरंद आणि स्वीटीचं लग्न झालं की मग निवृत्त होणार आणि मग सरळ बोरथळला जाणार असं बाबा सांगतात. तोपर्यंत इथे आई आणि बाबा म्हणजे त्यांचे घरातले हक्काचे मदतनीस असतात. आणि तुम्हाला वाटतं का तुम्ही ऑफिसमधनं एक वेळ रिटायर व्हाल, पण आई आणि बाबा म्हणून तुम्हाला कसे रिटायर होणार असं तिथे त्यांचे मित्र त्यांना विचारतायत. आणि उद्याच्या भागात त्या प्रश्नाचं उत्तर मिळेल का बघत राहूया. सबस्क्राईब करायला विसरू